श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी आहे. भगवान विष्णू यावेळी जागृत अवस्थेत सृष्टीची जबाबदारी घेतात आणि पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला आहे. भगवान श्रीकृष्णांचे परममित्र सुदामाने स्वतः उत्पन्न एकादशीचं व्रत केले होते. या व्रताच्या महिमामुळे त्यांचा राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाला आणि या व्रत महत्त्व सर्व प्रमुख एकादशीपैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीची तिथी, शुभ मुहूर्त, पूजा पद्धत आणि त्याचबरोबर तुळशीला काय अर्पण करायचे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. उत्पत्ती एकादशीची तिथी 25 नोव्हेंबरला मध्यरात्री 1 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल, तर 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशी साजरी केली जाईल. 27 नोव्हेंबरला पहाटे 3 वाजून 47 मिनिटांनी उत्पत्ती एकादशी तिथीची समाप्ती होईल. उदय तिथीनुसार 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशीचे व्रत केले जाणार आहे. पुराणात उत्पत्ती एकादशीचे महत्त्व विशेष सांगण्यात आलेले आहे. मान्यतेनुसार देवी एकादशीला या दिवशी भगवान विष्णूंच्या अंशातून जन्माला आल्या होत्या आणि पौराणिक कथेत सांगितले आहे की एकदा भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये होते तेव्हा मूर नावाचा राक्षस त्यांच्यावर हल्ला करणार होता. तेव्हा भगवान विष्णूंच्या शरीरातून एका देवीचा जन्म झाला. त्याने युद्धातून मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यावर प्रसन्न होऊन भगवान विष्णूने देवी एकादशीचे नाव दिले आणि वरदान दिले की जे देवी एकादशीची पूजा व्रत करतात त्यांना सुख, समाधान, वैभव आणि सौभाग्य प्राप्त होते. तेव्हापासून एकादशीचे व्रत पाळले जाते. देवी एकादशीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे, मंदिराची स्वच्छता करावी. त्यानंतर दीप लावून भगवान विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक करावा. भगवान विष्णूंना सुपारी, नारळ, फळे, लवंगा, पंचामृत, अक्षत, मिठाई, चंदन अर्पण करावे. त्यानंतर भगवान विष्णूंची आरती करावी आणि भगवान विष्णूंना या दिवशी तुळस अर्पण करावी. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्याने विशेष फळ प्राप्त होते. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी नैवेद्य अर्पण करताना तुळशीच्या पानांचा समावेश करावा. अशा पद्धतीने संपूर्ण उत्पत्ती एकादशीची आपण माहिती पाहिली आहे. उत्पत्ती एकादशी का साजरी केली जाते, तिचं महत्त्व काय आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. आता मंगळवारी आहे उत्पत्ती एकादशी. सर्वांनाच माहिती आहे की एकादशी तिथीच्या दिवशी तुळशीच्या सेवेला विशेष महत्त्व दिले जाते आणि तुळशी माता ही आपल्याला घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे ते अगोदरच सांगत असते आणि त्याचे संकेतही ती आपल्याला देत असते. एखाद्या घरामध्ये तुम्ही खूप तुळशीची सेवा करत आहात, तिची रोज तुम्ही निगा राखता, तिला दीप लावता, पाणी टाकता, तरीही तुळस ती सुकून गेली तर समजून जायचं की त्या घरावरती काहीतरी मोठं संकट येणार आहे आणि ते तुळशीने स्वतःवरती घेतलेलं आहे, त्यामुळे तुळस सुकली आहे. त्यानंतर एखाद्या घरातील तुळशीला खूप छान भरली आहे आणि टवटवीत आहे, त्यानंतर तुळशीच्या खाली छान नवनवीन रोपंही तयार झालेली आहेत, तर त्यावेळेस त्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आरोग्य याची बरकत होत असते. अशा वेळेस आपल्याला तुळशीची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. उत्पत्ती एकादशीला तुम्ही काही केलं नाही तरी चालेल, पण तुळशीची सेवा ही प्रथम पूजनीय आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये काही लोक असतात, काही शत्रू असतात, त्या शत्रूंचा जो दोष आहे तो दूर व्हावा, त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी, त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये जो काही पैसा येतो तो स्थिर राहावा, अखंड राहावा, यासाठी आपल्याला तुळशीच्या या दिवशी सेवा करायची आहे. आता ही सेवा कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच माझ्या सर्व नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. आता आपल्याला उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी तुळशीची पानं सुद्धा पूजेसाठी लागणार आहेत, त्यामुळे चुकून सुद्धा या दिवशी तुळशीची पानं तोडायची नाहीत. तर तुम्हाला सोमवारीच ही तुळशीची पाने अगोदरच सकाळी तोडून ठेवायची आहेत. ती तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ती तुम्ही मंगळवारी पूजेमध्ये वापरू शकता. तर त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकादशीच्या तिथीच्या दिवशी तुळशी मातेचा हा निर्जला उपवास असतो. त्यामुळे आपण तुळशी मातेला कोणत्याही प्रकारचा द्रव्य पदार्थ जे असतात, म्हणजेच पाणी असेल, दूध असेल, ऊसाचा रस असेल, तर ह्या वस्तू आपण अर्पण करत नाहीत, कारण त्या दिवशी तिच्या देवी तुळशी मातेचा निर्जली उपवास असतो आणि तो तिने भगवान विष्णूंसाठी ठेवलेला असतो. त्यामुळे तिचा उपवास तुटू नये, त्यांचं जे पाप आहे तर ते आपल्या डोक्यावरती लागू नये, त्यासाठी हे द्रव्य पदार्थ अर्पण केले जात नाहीत. मग असे काही पदार्थ आहेत तर ते जर आपण देवीला अर्पण केले, म्हणजेच एकादशीच्या दिवशी आपण जर तुळशी मातेला अर्पण केले तर लक्ष्मी साक्षात आपल्या घरावरती प्रसन्न होत असते, कारण तुळशी मातेमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा निवास असतो. तर आता अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण अर्पण केल्यामुळे आपल्या घराचीही भरभराट होईल आणि जीवनातील जो काही शत्रू पिढीचा त्रास आहे तोही दूर होईल.
आणि लक्ष्मी प्राप्तीतील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला एक छान तुपाचा दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्ही सकाळीच करायचा आहे हे लक्षात ठेवा. तुपाचा दिवा असावा, तेलाचा वगैरे शक्यतो लावू नका. तूप नसेल तर मग तेलाचा लावला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या तुळशी मातेसमोर तिथे व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. तिथे खाली तुम्हाला माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्यावरती हळदी कुंकू अक्षत अर्पण करायचे आहेत आणि थोड्याशा तुम्हाला तिथे दिव्याने ओवाळायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षत अर्पण करायची आहे आणि दिवाने ओवाळायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत. अशा व्यवस्थितपणे म्हणजेच छान पद्धतीने आपल्याला तुळशी मातेची व्यवस्थित पूजा प्रार्थना अर्चना करून घ्यायची आहे. हे संपूर्ण झाल्यानंतर ना आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहेत आणि लवंगा या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. या 5 लवंगा घेत असताना त्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, तर इतकं लक्षात ठेवायचं आहे. आणि अखंड फूलवाला आपल्याला लवंग घ्यायचे आहेत. दिवालाही नमस्कार करायचा आहे. तुळशीसमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. त्यानंतर पहिली लवंगा तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ती लवंग तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला पुरायची आहे. त्यानंतर पुढची लवंग घ्यायची आहे, त्याच्यावरतीही तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. तुळशीच्या मातीत पुरायची असता तुम्हाला 5 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणून 5 वेळेस या लवंगा तुळशी मातेच्या मातीत पुरायचा आहे. तुळशीच्या मातीत हा लवंगा पुरताना त्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे आणि एखादं फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशाचा अडचणी असू दे तर त्या दूर कर. माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आरोग्य याची बरकत होऊ दे. घरामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जा नसू दे. घरामध्ये नेहमी तुम्ही निवास करा अशी आपल्या देवी मातेला प्रार्थना करायची आहे आणि भगवान विष्णूंसोबत नेहमी तुम्ही या घरामध्ये अखंड निवास करा अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर मग तुम्हाला देवी मातेला प्रार्थना करून तुळशीभोवती तुम्हाला 5 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आता जर तुळशीभोवती प्रदक्षिणा मारण्यासाठी जागा नसेल तर स्वतःभोवती जरी मारल्या तरीही चालेल. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, तुम्हाला तुळशी मातेसोबतच भगवान श्री हरी विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होईल. तर ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तो कोणी करू नये. तर ज्या घरामध्ये सूतक आहे किंवा ज्या महिला मासिक धर्मामध्ये आहेत तर त्यांनी हा उपाय करायचा नाही आहे. तर घरामधील कुठलीही व्यक्ती हा उपाय करू शकता, फक्त सूतक आणि मासिक धर्मामध्ये असलेल्या स्त्रीने हा उपाय करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने आजचा हा आपल्याला उत्पत्ती एकादशी दिवशी कुठली सेवा करायची आहे, कुठली उपाय करायचे आहेत हे आपण जाणून घेतलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचा बटनही प्रेस करा. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना.